सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल उंच माथा एक ब्रीडर विक्रीसाठी आहे. गाव पारगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, तर कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि हा पहा ब्रीडर, उंच माथा, टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय, एकदम जबरदस्तमध्ये. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर, लांबी टॉप क्वालिटीमध्ये आहे मित्रांनो. सहा दात फ्रेशवर आहे. उंची चौवेचाळीस इंच, वजन सत्तर किलो आहे अंदाजे. कानाची लांबी एकोणीस इंच. गाव पारगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ नव्वद एक्क्याऐंशी त्रेचाळीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आणि व्हिडिओमध्ये पाहू शकता आपण, उंची चौवेचाळीस इंच, कानाची लांबी एकोणीस इंच, सहा दात फ्रेशवर आहे. तर संपर्क नक्की करा मित्रांनो कोणाला खरेदी करायचे असल्यास. जबरदस्त क्वालिटीचा ब्रीडर आहे. धन्यवाद.